नमस्कार.
माझे नाव मीनाक्षी कृष्ण भोये, राहणार सुकटआंबा. गोखले एज्युकेशन सोसायटीचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय जवळ तृतीय कला या वर्गात मी शिक्षण घेत असून पेपर क्रमांक 9 व्यावसायिक मराठी या विषयासाठी जोत्स्ना राव मॅडम यांनी आम्हाला गावठी लोककथा दिलेल्या आहेत. या विषयावर मी तुमची मुलाखत घेत आहे. पहिल्यांदा तुमची ओळख करून द्या.
तुझं नाव सांग.
गंगाराम बांबू चौधरी.
बर.
हां, आता मी तुमच्या मुलाखतीला सुरुवात करत आहे. मुलाखतीची म्हणजे जी कथा आहे त्याचे नाव आहे पंडूदेवाची कथा. त्याच्यातला पहिला प्रश्न असा काय, कोणत्या देवाची सभा भरली होती?
महादेव.
हां.
खंडेराव.
हां.
बरे भवानी.
भवानी.
इंद्रदेव.
पंडूदेव. अरे हा, इंद्रदेव.
इंद्रदेव. बस.
हां, ती सभा का भरली होती?
ती सभा मरणा
मरणा होत नाही होती, त्याच्यासाठी देवा ही सभा भरली ते.
करायची आहे त्यासाठी सभा भरली.
पंडूदेवाची मुलं किती होती?
त्याचं
पाच.
पाच मुलं.
त्या मुलांची नावं काय होती?
अर्जुन, भीमा, साईदेव, गोकुळ, निकुळ,
अर्जुन, भीमा, गोकुळ, निकुळ.
हां, पंडूदेवाला न्यायला कोण आलं होतं?
यमदूत.
हां, नंतर पंडूदेवाला ते यमदूत घेऊन गेले का?
नाही.
मग त्यांच्या मुलांनी पंडूदेवाला कुठे नेऊन ठेवलं?
सात समुद्र खार, सात समुद्र मोहर, जम्बू बेटाला.
हां, मग ते यमदूत निघून गेले का?
निघून गेले.
हां, पंडूदेवाची मुलं त्याला किती वर्षांनी आणायला गेले होते?
12 12 24 वर्षां झाले.
हां.
आणायला गेले ते.
आणायला गेले ते.
हां, मग त्यांना असं का वाटलं का आता वडिलांना घेऊन यावं असं?
त्यांना असं वाटलं म्हणजे आता मरणात ते गेले, टळले.
आता त्याचा मरण टळला.
हां, गंगा गौरी ही कोण होती?
ही महादेवाची बायको होती.
हां, गंगा गौरीने त्या विमानाला काय विचारलं?
त्यांनी विचारलं तर बाबा जातोस कोठं, एवढी वर्षां झाली तर तू नाही फिरला.
हां.
बोरीच्या बहीण दिल्या.
हां, मग ते त्याने सांगला काय गौऱ्याई त्यांना दोन तीन आळे भुज आणि भैया दिल्या त्या लावायच्या तुम्हाला थोडा.
हां. हां. पंडू राजाला आणायला जात असताना त्यांच्या मुलांना कोणतं झाड दिसलं होतं?
बोरीचं.
हां, त्या बोरीच्या झाडाची किती बोरं नेऊन दिली त्यांनी?
फक्त एकच.
हां, पंडू राजेनी ते बोर खाल्ल्यावर त्याला काय वाटलं?
त्याला हे ताप आला.
हां, पंडू राजेचा जीव कोणी आणायला सांगितला?
यमदूताला पाठवलं.
पंडुदेव मरण पावल्यावर त्याला कसे घेऊन गेले?
मरण पाला म्हणजे ते पायाने बांधला न वडत नेलं.
ओढत नेला.
पंडुदेवाच्या प्रेतावर कोण जाऊन बसलं?
निळावत राणी होती, तर निळे माखी होत्या, त्या जाऊन त्यावर बसल्या.
मा
बाराबत ही अंगण झाडत असताना तिला वरती काय दिसलं?
गेल्या.
पक्षी दिसलं म्हणजे गिधाडे आपले सांगत.
ती गिधाडवरती का फिरत होती ते बघायला बाराबत हिने कुणाला सांगितलं होतं?
महादेवाला सांगितलं.
महादेव जाऊन जाऊन बघितलं तर त्याला ओळखता आलं नाही, तेव्हा त्यांनी कुणाला पाठवलं होतं?
बरोबर.
परत बाराबतीला पाठवलं.
पाराबत हिने ओळखलं तर तो कोण होता?
पंडू पंडू.
पंडूदेव.
नंतर पंडुदेवाला घेऊन महादेव आणि पाराबत हे दोघे कुठे गेले?
घरी घेऊन आले.
महादेवाला पाराबतीने काय आणायला सांगितलं होते?
तिने फुलं आणाय सांगली, फुलं आणाय सांगली, गुलाल आणाय सांगला, पंखावन आणाय सांगला.
पखान.
आता पण अशी रीत करतात का?
हो, करतात.
देवाची रीत झाली झाली तर आता माझ्या पण तीच रीत करत आहो.
देवाची रीत ही आता करत आहे. माझ्या पण तीच रीत करत आहे. देवापासून आहे तीच रीत माझ्या करत आता.
झाला ना.
<laughs>